नमस्कार मंडळी, एक जी बातमी केवळ बातमी नाही तर शेकडो कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळणारी घटना ठरली आहे. अहमदाबादमध्ये घडलेली एअर इंडियाच्या विमानाची दुर्घटना संपूर्ण देशाला हादरून गेली आहे. लंडनसाठी झेपावलेलं हे विमान उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या 30 सेकंदामध्ये कोसळलं आणि या विमानामध्ये एकूण 242 प्रवासी होते. मात्र अपघात इतका भीषण होता की एका प्रवाशाला वगळता सर्वांनी जागीच प्राण गमावला आणि काही सेकंदामध्ये सगळं होत्याचं नव्हतं झालं. या अपघातामुळे साऱ्या देशाचे काळीज हेलावून गेले आहे आणि या घटनेमुळे आणखी एक गोष्ट चर्चेत आली, ती म्हणजे 6 महिन्यापूर्वीची झालेली भविष्यवाणी. होय, या विमान अपघाताची भविष्यवाणी एका प्रसिद्ध ज्योतिषशास्त्रज्ञाने आधीच केली होती. ज्योतिषी शर्मिष्ठा यांनी 29 डिसेंबर 2024 रोजी एक्स वरती एक पोस्ट केली होती. त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटले होते की 2025 मध्ये विमान वाहतूक क्षेत्र भरभराटीला येईल, पण याच काळात एक भयंकर विमान अपघात होईल. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये गुरुग्रहाच्या मिथुन राशीतील हालचालीचा उल्लेख करत सुरक्षिततेवर धोका निर्माण होण्याचा इशारा दिला होता. काल 12 जून 2025 रोजी अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण घेतल्यानंतर काही सेकंदामध्येच हे विमान मेघानी नगर भागात कोसळले आणि प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार हे विमान रुग्णालयाच्या इमारतीवर कोसळले. तात्काळ मोठा स्फोट झाला, कारण विमान लंडन सारख्या दूरच्या प्रवासासाठी निघाले असल्यामुळे त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इंधन भरले होते आणि यामुळे इमारत आणि विमान दोन्ही पूर्णपणे जळून खाक झाले. रुग्णालयातील अनेक डॉक्टर्स आणि रुग्णही जखमी झाले आहेत. या अपघातामध्ये 2 पायलट आणि 10 क्रू मेंबरसह 169 भारतीय, 53 ब्रिटिश, 7 पोर्तुगीज आणि 1 कॅनेडियन नागरिक प्रवास करत होते. उड्डाण घेतल्यानंतर लगेचच पायलटने एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे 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 हा आपत्कालीन संदेश पाठवला. मात्र त्यानंतर संपर्क तुटला आणि विमान कोसळले. घटनास्थळी अग्निशामक दलाच्या 7 गाड्या आणि पोलिसांनी तातडीने बचाव कार्य सुरू केले. पण दुर्घटनेचा भयंकर स्वरूप पाहता मृतदेह इतके जळाले होते की ओळख पटवणे देखील अशक्य बनले. आता डीएनएच्या माध्यमातून प्रवाशांची ओळख पटवली जाणार आहे. पण या घटनेमुळे सोशल मीडियावरती पुन्हा एकदा ज्योतिषी शर्मिष्ठा यांचं जुनं ट्विट चर्चेत आलं आहे. लोकांनी त्यावर अनेक प्रतिक्रिया दिल्या आहेत. कुणी म्हणतं ही फक्त योगायोगाची बाब आहे, तर कुणी म्हणतं की या भविष्यवाणीमागे शास्त्रीय आधार आहे. आणि अनेक जण विचारत आहेत की ग्रह तारे खरोखरच आपल्या भवितव्याचा निर्णय घेतात का? दुर्दैवाने आपल्याकडे विज्ञान, तंत्रज्ञान, सुरक्षा यंत्रणा असतानाही आज आपण असल्या भीषण अपघाताच्या बातम्या ऐकतो. विमानाचा ब्लॅक बॉक्स आता सापडला असून त्याच्या माध्यमातून अपघाताची कारणमीमांसा केली जाणार आहे. पण एक गोष्ट मात्र निश्चित की जे झाले ते परत बदलता येणार नाही आणि जे गेले त्यांना परत आपण आणू शकत नाही. या दुर्घटनेमध्ये जीव गमावलेल्या प्रत्येक प्रवाशाच्या कुटुंबाच्या दुःखात आज संपूर्ण देश सहभागी आहे. त्यांच्या आत्म्यांना शांती लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुम्हाला काय वाटतं, ही खरोखरच भविष्यवाणी होती की फक्त एक योगायोग? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपला स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.